शिंदे माझे पहिल्यापासून गुरु, मागच्या काळातच त्यांच्यासोबत जायचं होतं, पण राजन साळवींनी सोडलं मौन. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कोकणात खिंडार पडलेला आहे. माजी आमदार राजन साळवी यांनी ठाकरेंची साथ सोडत एकनाथ शिंदेंसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. विधानसभा निवडणुकीपासून राजन साळवी पक्षांतर्गत संघर्षामुळे नाराज होते. शिंदेंसोबत जाण्यासाठी निमित्त नव्हतं, ते आता मिळालं म्हणत त्यांनी याबद्दल अप्रत्यक्षपणे भाष्य केलं. मुंबईमध्ये राजन साळवी यांची उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते eknathshinde यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीला उद्योगमंत्री उदय सामंत, किरण सामंत उपस्थित होते. बुधवारी झालेल्या या बैठकीनंतर राजन साळवी यांनी पहिल्यांदाच भूमिका मांडली. राजन साळवी म्हणाले, उपमुख्यमंत्री eknathshinde हे माझे पहिल्यापासून गुरु होते. मागच्या काळात त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही, पण जाण्यासाठी निमित्त लागतं, ते निमित्त लागलं आणि आज मी या ठिकाणी आलोय. शिंदे साहेबांचा आशीर्वाद घेतला. आजच्या बैठकीला जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत, आमदार किरण सामंत होते, असे राजन साळवी यांनी शिवसेनेत प्रवेश करण्यापूर्वी सांगितलं आहे.
राज्याचे माजी मुख्यमंत्री व सध्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे माझे पहिल्यापासून गुरु होते. मागच्या काळामध्ये त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही, परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं, ते निमित्त लागलं आणि मी आज या ठिकाणी आलो. शिंदे साहेबांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतला. आजच्या ह्या बैठकीमध्ये माझ्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत, विद्यमान आमदार किरण सामंत आम्ही एकत्र बसलो. आमच्या मतदारसंघासंबंधी, जिल्ह्यासंबंधी ज्या ज्या आवश्यक ज्या चर्चा होत्या त्या ठिकाणी झाल्या आणि सर्व चर्चा ह्या सकारात्मक झालेल्या आहेत आणि त्यामुळे अत्यंत मला वाटतं सामंत बंधू सुद्धा आणि मी सुद्धा अत्यंत समाधानी आहे. आम्हा सर्वांना शिंदे साहेबांचा आशीर्वाद आवश्यक आहे. भविष्यातल्या कालखंडामध्ये आम्ही एकत्रपणे हातात हात घेऊन संपूर्ण जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, आम्ही एकत्र काम करणार असं त्यांना आम्ही अभिवचन दिलेलं आहे. आणि उद्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये माझा पक्षप्रवेश होईल याबद्दल मी अत्यंत समाधानी आनंदी आहे.
सर, विनायक राऊत म्हणाले की सर, विनायक राऊत म्हणाले की सावंत बंधूंचं महत्व कमी करण्यासाठी तुमचा पक्ष.
ते उद्या बोलणार, ते उद्या. मी ऐका, ऐका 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 ऐका, मी फक्त शिंदे साहेबांना भेटायला आलो होतो, त्यांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. सामंत बंधू माझ्या समोर होते. चर्चा एकदम सकारात्मक झालेली आहे. राजन साळवीला कुठं मान सन्मान द्यायचा, कसं द्यायचं, हे सर्व जबाबदारी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. अजिबात काळजी करू नका आणि जे काय बोलायचं आहे ते आपण उद्या बोलू.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.